हे आहेत सिद्धेश दिघोळे, त्यांना आपण भेटूया.
कशी आहे?
हा माझा मित्र रोहन. गावडे काका, तुम्ही किती वर्ष करताय आता हे? हाय, नमस्कार, मी रुचिरा सावंत, खारुताई चॅनल मध्ये मी तुमचं स्वागत करते. हाय बाळा, तुम्हाला अंदाज आलाच असेल की मी कुठे आली आहे. करेक्ट, परळ वर्कशॉप. इथे कला आणि संकल्पनेचा संगम होतो आणि आपला गणपती बाप्पा बनतो. तर त्यामागे आपला गणपती बाप्पा कसा बनतो, त्यामागची मेहनत, ही सगळी तुम्हाला बघायला मिळणार आहे. So let's go. I am so lucky की मला इकडे यायचा चान्स मिळाला. तर kalagandhaमध्ये मी आले आहे आणि आता तुम्ही बघू शकता आपण जरा आतमध्ये चाललोय, कारण जिकडे साचे आहेत, गणपतीची सुरुवात होते, ते तुम्हाला दाखवते, तुम्ही येऊ शकता. इथे पहिला साचा बनतो आणि मग सुरुवात होते गणपती बनायची. सो हे छोटे छोटेसे साचे आहेत. मग त्याची पेंटिंग पासून, आखणी पासून सगळ्याची सुरुवात इथून होते. अजून इथपासून ते शेवटपर्यंत भरपूर अशा मोठमोठ्या मूर्ती आहेत, मी तुम्हाला सगळ्या दाखवणार आहे. Let's go. मी आता माझ्या एका मित्राला भेटते इथे, जो इथे गेले अनेक वर्ष काम करतोय, त्याला भेटूया आपण. हाय रोहन.
कशी आहे?
हा माझा मित्र रोहन. हा माझा मित्रच नाही तर हा माझा गुरु पण आहे, कारण हा मला लाठी आणि तलवारबाजी शिकवायला घरी यायचा आणि ह्याचे क्लासेस पण असतात दादरला.
दादा,
मी शिकणार आहे, माझं थोडं अर्धवट राहिलंय, बट अजून ह्याची कला अशी आहे की हा इथे गणपती आखणीपासून बनवतो, सगळ्या हेल्प करतो इकडे.
नक्की नक्की नक्की.
तर आज रोहनला मी भेटून खूप खुश आहे. तू इकडची माहिती काय देशील?
हो, हा आमचा kalagandha आर्टचा परेलचा वर्कशॉप आहे. इथे खूप गणपती बाप्पा तू बघू शकते, खूप गणपती बाप्पा, मोठमोठे गणपती इथे इथे बनवले जातात.
हो, भव्य मूर्ती आहेत खूप मोठमोठ्या.
तू बघू शकते, इथे चारी बाजूला तुला गणपती बाप्पाच दिसणार आहे, <laughs> बाकी काही दिसणार नाहीये.
हो, आणि काल पण मी एका गणपतीचं आगमन बघितलं आणि ते पण इतकं उत्कृष्ट मूर्ती होती. पण गणपती जाताना कसं काय वाटत, काय फिलिंग आहे?
ते ते आपण एका शब्दात सांगू नाही शकत, कारण जी फिलिंग असते ना गणपती आम्ही इकडे दोन अडीच महिन्यापासून काम करत असतो आणि तुला इकडे दिसतात चारी बाजूला गणपती बाप्पा दिसतात आणि गणपतीच्या बरोबर आम्ही काम करत असतो, तर ते एक बॉन्डिंग झालेलं असतं.
बापरे,
जेव्हा गणपती अशा आगमनाला बाहेर जातात तेव्हा मन खूप भरून येतं की गणपती निघतायत कारखान्यातून.
आई ग. आणि मी पाहिलं इथे जितके पण लोक आहेत ते दिवस रात्र काम करून ह्या मूर्ती घडवतायत.
हो हो हो.
आता इतके लाईनीत गणपती आहेत, म्हणजे इथपासून सुरू आहेत ते इथपर्यंत, पण हे तुम्ही काढता कसे बाहेर, कारण की जवळ जवळ आहेत सगळे.
नाही नाही, आम्ही जेव्हा गणपती बुक होतात तेव्हा बुक झाल्यानंतर आम्ही त्यांची डेट विचारली जाते की तुम्ही कुठल्या डेटला गणपती नेणार आहे.
हम्म. ओके,
मग अकॉर्डिंग टू that, म्हणजे जसं त्यांचा गणपती जर लवकर जात असेल तर त्यांचा गणपती आम्ही बाहेरच्या साईडला ठेवणार, मग तिकडे त्यांचे काय म्हणून ते इझिली निघू शकतात गणपती, असं असतं.
अच्छा, बरोबर. आणि तुम्ही मगाशी बघितलंच असेल की ते काढताना पण त्यांना खूप इझी होतं, कारण मूर्ती खूप हेवी आहे.
अ, जेव्हा आपण बाप्पाचं काम करायला सुरुवात करतो ना तेव्हा आपल्याला वेळेचं भान नसतं, खाण्यापिण्याचं भान नसतं.
वेळेचं भान नसतं, करेक्ट,
म्हणजे एकदा आपण कुठल्या मूर्तीवर काम करायला गेलो तर वेळ कधी निघून जातो समजत नाही. फक्त आपले एकच एक एकरूप झालेलं असतं बाप्पाशी की आपण फक्त कन्व्हर्सेशन बाप्पाबरोबर चालू असतं.
कळतच नाही. हो, खूपच सुंदर ही फिलिंग आहे, मी समजू शकते, कारण गणपती बाप्पा जसे येतात तेव्हाही आपल्या डोळ्यात अश्रू असतातच आणि जाताना सुद्धा.
हो हो.
आणि kalagandhaच्या माध्यमातून ही कला आणि ही संस्कृती आपण पुढे नेणार आहे आणि अशीच ही भव्य दिव्य मूर्ती आपण बनवत राहणार आहे. Let's go, अजून आत जाऊया. तुम्ही बघू शकता बाप्पाच्या पायाची फिनिशिंग करतायत.
हो.
यार फिनिशिंग की फिनिशिंग कर.
मूर्ती जशी जॉईन झाली ना, जॉईन झाल्यानंतर ती फिनिशिंग होते. आता फिनिशिंग करताना खूप मेहनतीचं काम असतं, कारण आपल्याला ते प्रॉपर आकार दिला जातो.
हो ना, ते प्रत्येक आकार देणं.
तर हा आकार तुम्हाला दिसतोय मोराचा आकार आहे.
मोर, वाव,
आणि ते पहिलं त्यांनी लोखंडाचं जे बाहेर स्ट्रक्चर करत होते ते इथं मोल्ड बनवलाय, त्याला रशीने आकार दिलाय आणि त्याच्यानंतर तो पूर्ण पीओपीने हे केलेला आहे.
करेक्ट, आकार दिलाय, कळलं.
खूप छान करतात. ही सेम आहे छोट्या ह्याच्यामध्ये आणि ही आहे ती मोठ्या आहे.
मोठ्या ह्याच्यात आहे. दोन मूर्त्या आहेत इथे. ही पण मोराची, मोरावरची आहे छोट्या आकाराची, आणि माझ्याच एक्झॅक्ट समोर आहे मोठ्या आकाराची मूर्ती. मोरे खूप. सर्वात महत्वाचं काम म्हणजे डोळ्याची आखणी. मी खरंच मला खूप लकी समजते की मला आज हे बाप्पाचं रूप बघायला मिळतंय तयार होताना. त्या डोळ्यांमधून आपल्याला गणपती बाप्पाचं खरं रूप दिसतं. Let's see, बघूया. डोळ्याची आखणी चालू आहे.
मी जेव्हा इथे येत होते तेव्हा मी रोहनला नेहमी सांगत होते, डोळ्याची आखणी करताना मला बघायचं आणि तुम्हाला माहिती नाही कधी होणार आहे, पण माझं नशीब इतकं चांगलं आणि नेमकं तो डोळ्याची आखणी करताना मला बघायला मिळालंय बाप्पाचं हे रूप. गावडे काका, तुम्ही किती वर्ष करताय आता हे? जवळपास
थर्टी इयर्स.
तीस वर्ष गावडे काका इथे काम करतायत. मग किती वेळ लागतो काका या
गाव
एका गणपतीला पाऊण तास जातो.
सगळ्याला सुकायला पण सगळं ना?
नाही.
सुकायला आठ तास.
आठ तास, बापरे. मग तुम्ही सकाळपासून असता इकडे रात्रभर?
सकाळपासून काम असं करायचं.
बापरे, म्हणजे पहाटे तर होत असतील.
पहाटे दहा वाजता, दहा वाजता, दहाच्या नंतर चालू काम आहे.
पहा, बापरे, म्हणजे अख्खं रात्रभर हे काम सुरू असतं. खरंच मानलं पाहिजे, हॅट्स ऑफ आहे. तर आता kalagandhaचे जे मुख्य आहेत सिद्धेश दिघोळे, त्यांना आपण भेटूया. नमस्ते.
नमस्कार.
अ, सर्वप्रथम तुम्हाला thank you की तुम्ही मला ही संधी दिलीत की मी इथे आले आणि सगळे जे कलाकार आहेत त्यांची कामं सुद्धा बघितली. अ, तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे तुम्ही आता गेले तीन वर्ष गेले ही प्रथा सुरू आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
नाही, अ, वाटतं म्हणजे आता काय की माझी ॲक्च्युअली आवड पण आहे, आवडसोबतच माझा व्यवसाय देखील आहे आणि कसं आहे की ह्याची आवड खूप जास्त प्रकार असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मला ॲक्च्युली करायला सोप्या जातात.
आणि आम्ही असं सुद्धा ऐकलं आहे की अजून एक मंडळाची इथे एक नोंदणी झाली आहे, त्याचे प्लॅनिंग कसे चालले आहे, त्या गणपती बाप्पाची तयारी कशी सुरू झाली आहे?
नाही, चालू आहे, त्याची तयारी हळूहळू चालू आहे. प्रोसेस आहे एक ॲक्च्युली जी अ, आम्हाला पार पाडावी लागते आणि सगळं त्याचं म्हणजे बेसिक गोष्टींपासून ते एंड रिझल्टपर्यंतच्या सगळ्या जो आमची प्रोसेस असते ॲक्च्युअलीमध्ये ती चालू आहे सध्याला.
सो त्या मंडळाने पहिल्यांदाच तुम्हाला ती मूर्ती दिली आहे.
हां, पहिल्यांदा आहे, पहिल्यांदा दिली.
वाव, काय सांगाल मग, कसं प्लॅनिंग कसे झालेत म्हणजे?
नाही, फिल्म आता प्लॅनिंग आता कसं आहे की अ, कसं आहे की अशी मंडळं जेव्हा आपल्याकडे येतात तेव्हा आपली जबाबदारी ॲक्च्युली दुपटीने वाढत असते आणि आपल्याला त्या गोष्टीचं अ, एक आपण म्हणतो ना की जबाबदारीचं भान, परत त्याच्यानंतर मग सगळी एक जी ओव्हरऑल जी व्हॅल्यू असते त्या सगळ्या गोष्टीची, या सगळ्या गोष्टी सांभाळून प्रत्येक गोष्ट आपल्याला करावी लागते.
खरंच हो हो
तर मग त्याच्या त्यासाठी आपल्याला जो एक्सपिरियन्स असतो, परत आपण एवढ्या वर्षाचे काम केलेलं असतं किंवा बाबा आपल्याला अ, ज्या काही गोष्टी माहिती असतात तर त्याच्या आधारावर आपल्याला त्या सगळ्या गोष्टी साकाराव्या लागतात.
खरं. आणि जवळपास आता kalagandhaमध्ये किती मूर्तिकारक आहेत इकडे? म्हणजे किती लोक काम
आता kalagandhaमध्ये जवळजवळ माझी जवळजवळ सत्तर ते ऐंशी लोकांची टीम सध्याला आता इथे काम करते.
आता काम करते? सत्तर ते ऐंशी. आणि त्यांचे दिवस रात्र म्हणजे अशा शिफ्ट असतात ना?
आता सध्या तरी ओव्हर टाइम काम चालू आहे आणि या आता या संडेपासून आता खूप कमी वेळ आहे आणि एवढ्या कमी वेळेत आम्हाला खूप जास्त काम करायचं असतं, तर मग त्या अनुषंगाने कामं चालतात.
कारण गणपतीचा आपल्याकडे खूप कमी वेळेत गणपती आले. हो, चालू राहतात. नाही, मी बघितलं, खूप सुरेख मूर्ती आहेत इथे आणि खरंच तुम्हाला हॅट्स ऑफ आहे. आणि तुम्ही खरंच आपण बघतो ना, एवढे जे मातीची मूर्ती घडवतो त्याच्यात प्रत्येकाची एक श्रद्धा असते, एक भावना असते. So thank you so much. आणि एक गोष्ट आहे जी मला तुम्हाला द्यायची आहे की तुमच्यापासून मी इकडे जेवढे कलाकार आहेत त्या सगळ्यांसाठी आणली आहे. माझ्या आईने बनवले आहेत हे मोदक. तर ही गोडाची सुरुवात मी तुमच्यापासून करते, कारण आपल्या गणपती बाप्पाचा सगळ्यात आवडता पदार्थ आहे मोदक. So thank you so much. आणि बोला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तू मोदक खाणार? हा मोदक खाणार? माझ्या आईने बनवले. आवडतो तुला मोदक?
सकाळी उठल्या उठल्या त्यांनी आज व्हिडिओ बघितली होती, पप्पा मोदक हवाय आणि समोर देते.
ए, प्लीज. त्याला मिळाला मोदक, तुझ्या नशिबात होता.
हा.
तू एक खा आधी, चल.
मी खातो, मी खातो, मी नंतर.
तर आपला बाप्पा कसा बनतो आणि त्यामागची मेहनत तुम्ही बघितलीच आहे. खरंच हीच खरी आपल्या मुंबईची ओळख. आणि ह्या सर्व मूर्ती ज्या आपण पाहिल्यात ना, या केवळ मातीच्या नाही, तर त्यामागे एक श्रद्धा दडली आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, ही जी आपली परंपरा आहे, ही जी आपली संस्कृती आहे, ती आपल्याला जपायची आहे, पण निसर्गाची काळजी घेऊन आणि निसर्गात राहणाऱ्या प्राण्यांची काळजी घेऊन सुद्धा. चला बोला गणपती बाप्पा मोरया.